बेकायदा वाळू उपसा करणाऱ्यांवरती दौंडच्या महसूल विभागानं कारवाई केली आहे. दौंड राज्य महामार्गावरील बिरोबावाडी इथं महसूल विभागानं ही कारवाई केली. यावेळी महसूल विभागानं एक ट्रक ताब्यात घेतला, मात्र चालत्या ट्रकमधून उडी मारून आरोपीनं पळ काढला. दरम्यान चालू असलेला ट्रक रस्त्यालगत पलटी झाला. सुदैवानं ट्रकमधील दोन तलाठी बचावले. यवतमाळ जिल्ह्यातील असोली या गावात वीज पडून दोन जणांचा मृत्यू झालाय, तर तीन जण जखमी आहेत. शेतात काम करत असताना संजय वाघमारे आणि उमेश कुमरे आणि इतर तिघे जण यांनी पाऊस आल्यावरती झाडाखाली आसरा घेतलेला असताना झाडावर वीज कोसळली. या घटनेत संजय वाघमारे आणि उमेश कुमरे यांचा मृत्यू झालाय, तर इतर जखमींना मोहदा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नाशिक वणी रोडवरील लखमापूर फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार झालेत. यात दोन महिलांचा समावेश आहे. नगरमधील वाकुडी येथील प्रवासी अहमदाबादवरून येताना वणीजवळ हा अपघात झालाय. झाडावरती कार आदळल्यानं कारमधील मंगल कांडेकर, आशा गावडे आणि छगन कांडेकर हे जागीच ठार झालेत. तर चालक मनीष गवळी आणि नवीन कांडेकर हे दोघे जखमी झालेत. त्यांच्यावरती नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिकडे नाशिकमधील एका बावीस वर्षीय युवकानं गावातील राजकीय त्रासाला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केली आहे. महेश शेवाळे असं मृत युवकाचं नाव असून नांदगाव तालुक्यातील पळाशी इथं ही घटना घडली आहे. पळाशी गावचे सरपंच अशोक सांगळे आणि मयत महेश शेवाळे यांच्या कुटुंबात राजकीय वाद होते. त्यामुळे दोन्ही कुटुंबात यापूर्वी हाणामारीच्या घटनाही घडल्या होत्या. सरपंच अशोक सांगळे यांच्याकडून महेशला तुझं करिअर संपवून टाकू तसंच जीवे मारण्याची धमकी त्याला दिली जात होती. याच त्रासाला कंटाळून महेशनं आत्महत्या केल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान सरपंच अशोक सांगळे यांना पोलिसांनी अटक केली आहे. भंडारा जिल्ह्यात पिसाळलेल्या अस्वलाच्या हल्ल्यात सहा महिला गंभीर जखमी झाल्यात. काल जंगलातून घराकडे येत असताना या पिसाळलेल्या अस्वलानं या सहा महिलांवरती हल्ला केला. लाखांदूर तालुक्यातील मुरमाडी गावात ही घटना घडली. यानंतर भंडारा वन विभागाला संबंधित प्रकाराची माहिती कळल्यानंतर तब्बल तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अस्वलाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. तर जखमी महिलांवरती लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बातमी पंढरपुरातून आहे. सोलापूर जिल्ह्यातील सलगर बुद्रुक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत पुरेसे शिक्षक नाही आहेत. त्यामुळे संतापलेल्या पालकांनी आपल्या मुलांना शाळेच्या बाहेर रोखून धरलं. त्यामुळे पहिल्या दिवशी शाळा रिकामीच होती. शाळेत जवळपास दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मात्र या शाळेत पुरेसे शिक्षकच नाही आहेत. शाळेला सहा शिक्षकांची गरज असताना फक्त तीनच शिक्षक इथं आहेत. याबाबत गेल्या तीन वर्षांपासून ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अर्ज विनंत्या केल्या आहेत, मात्र प्रशासनानं याबाबत अद्याप कोणतीही पावलं उचललेली नाही आहेत. शाळेत आलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक शाळेत आले, मात्र वर्गात न बसता ते परत माघारी फिरले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार हे निश्चित झाल्यानं शेतकऱ्यांनी बँकेत कर्जाची रक्कम भरली नाही. मात्र बँका शेतकऱ्यांच्या नावे आलेले पीक विम्याचे पैसे कर्ज खात्यात जमा करून घेत असल्याचा प्रकार बीडमधल्या गेवराईत महाराष्ट्र ग्रामीण बँकेत उघड झालाय. मात्र शेतकऱ्यांनी आंदोलन करताच बँक प्रशासनानं तातडीनं पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे बँक प्रशासन वठणीवर आल्याचं म्हटलं जात आहे. राज्यात कर्जमाफीची घोषणा झाल्यावरती नवीन कर्जाची रक्कम वाटप करण्यात जिल्हा बँकांनी हात आखडता घेतलाय. परंतु राज्यातील जिल्हा बँकांनी कर्जरूपाने शेतकऱ्यांना पैसे दिलेच पाहिजेत असं महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट केलंय. ते काल कोल्हापुरात बोलत होते. सहकार कायद्यानुसार जिल्हा बँकांना पैसे देणं बंधनकारक असून कलम एकोणऐंशी अ नुसार जिल्हा बँकांना आदेश यापूर्वीच देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कुणी राजकारण करू नये असा इशारा देखील चंद्रकांत दादा पाटलांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यातल्या उमरदे गावात दारूबंदीसाठी महिला आक्रमक झाल्यात. दारूबंदी करावी यासाठी गावातील महिला एकत्र येऊन दारूबंदी ठराव मंजूर झाला नाही तर ग्रामपंचायतीला घेराव घालून उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. गावातील महिलांनी पोलीस अधीक्षकांना निवेदनही दिलं होतं. काल गावातील महिलांनी दारूच्या अड्ड्यांवरती मोर्चा वळवला होता. मात्र दारू विक्रेत्यांनी या महिलांना शिवीगाळ करत त्यांच्यावरती दगडफेकही केली. कोकणात होणाऱ्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या पेट्रोकेमिकल रिफायनरी प्रकल्पाला स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केलाय. सरकारच्या माध्यमातून काढलेल्या अधिसूचनेची काल ग्रामस्थांनी आणि शिवसेनेनं होळी केली आहे. राजापूर तालुक्यातल्या नाणारा चौकात ग्रामस्थांनी हे आंदोलन केलंय. काही दिवसांपूर्वी सरकारनं या प्रकल्पाची अधिसूचना काढली होती. शिवसेनेसोबत काँग्रेसनं देखील या प्रकल्पाला विरोध केलाय. दरम्यान ग्रामस्थांचं हे आंदोलन आजही चालणार आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. त्यासाठी अकलूजमधील मोहिते पाटील सरकार यांच्या सरदार या अश्वाचं देहूकडे प्रस्थान झालंय. अकलूज येथील प्रतापसिंह मोहिते पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यासाठी आपला जातीवंत अश्व देत असत. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी ही परंपरा जपली आहे. काल धवलसिंग मोहिते पाटील आणि त्यांच्या मातोश्री पद्मजा देवी मोहिते पाटील यांनी सरदार घोड्याचं विधिवत पूजन केलं. त्यानंतर सरदार घोड्याचं देहूकडे प्रस्थान झालं.